नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे. ही बघा, मला मिळाली आहे रानभाजी जिवती. जिवतीचे फुलं ही आपल्याला तोडायचे. हे बघा, मस्त असे गुच्छेचे गुच्छ भाजी लागली आहे. ही आपल्याला तोडून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी याची वेल असते. हे बघा, आणि याची पानं बघा. ही भाजी आपल्याला पूर्ण तोडायची आहे. बघा किती छान असे लागली आहेत. असा बार आलाय जिवतीला. ही भाजी खायला फार अप्रतिम लागते. तर चला, ही भाजी आपण पूर्णतः तोडून घेऊया. बघा, आपण आणली आहे जंगलातून मस्तपैकी रानभाजी जिवतीचे फुलं. बघा किती सुंदर आहे. याला सुगंध खूप छान येतो, खूप सुगंध आहे या भाजीला. तर चला आपण ही भाजी बनवूया. हे बघा, मी घेतली ही भाजी. एक वाटा भरून मला भाजी मिळाली आहे जंगलातनं. तर या भाजीसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. मी घेतलाय एक वाटी बारीक चिरून कांदा घेतलाय, 5 हिरवी मिरची घेतली आहे आणि काही चिली फ्लेक्स घेतले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतले एक कढई, त्यात आपल्याला टाकायची ही भाजी. गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया गरम करायला पाणी एक गडवा. भाजीला स्वच्छ धुवून घेऊया. ही एक रानभाजी आहे, ही जंगलातच वेलीवर वाढतात फुलं आणि या भाजीला आयुर्वेदात खूप महत्त्व दिले गेले आहे. आणि ही भाजी बनवताना छान पाण्याने धुवून घ्यायची व गरम पाण्यात. तुम्ही म्हणाल की ही भाजी प्रत्येक भाजीचा व्हिडिओ यांचा गरम पाण्यात टाकते, कारण गरम पाण्यात यासाठी टाकावं लागते, जंगलातील लोक गवत वाढू नये म्हणून फवारणी करतात तणनाशक. मग आपल्याला माहीत नसते, त्यामुळे विषबाधा पण होऊ शकते. त्यासाठी आपण ही सर्व भाज्या जेवढ्याही रानभाज्या आहेत त्या थोड्या गरम पाण्यात धुवून जर घेतल्या तर फार चांगल्या असते तब्येतीसाठी, आपल्या प्रकृतीसाठी. तर चला, हे बघा, मी स्वच्छ असं धुवून घेतली आहे फुलं. मस्त असा सुगंध सुटला या फुलांचा, खूप छान सुगंध येतो. बघा किती सुंदर फुलं आहेत आणि ही निसर्गाने दिलेली देण आहे आपल्याला. तर चला आपण पाण्यात टाकूया याला, गरम पाण्यात. हे बघा, आपलं पाणी गरम झालंय. त्याला फक्त आपल्याला गरम पाण्यात टाकायची आहे आणि झाकून 2 मिनिटं ठेवायची आहे. गॅस बंद करून देऊया, म्हणजे यातला कुठलाही पदार्थ जर असला तो निघून जाईल. तर चला याला झाकून ठेवूया. हे बघा, आपण घेतली आहे बारीक मिरची, हिला छान बारीक असं कापून घेऊया.
पावसाळ्या दिवसातच ही भाजी येते आणि ही भाजी फक्त आता जिवतीपर्यंत राहणार. जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस भाजी मिळणार आपल्याला ही खायला. पाऊस पडला की ही भाजी उगवते आणि याची छान वेलं असते आणि वेलाला छान, आणि ही भाजी जास्त करून काटेरी झाडावर उगवते. तर चला आपला मिरची कापून झाली आहे, तर पुढील कृतीकडे वळू. बघा आपले 2 मिनिटं झाले मिरची कापेपर्यंत आपण फक्त याला गरम पाण्यात टाकले होते आणि ही झारून घ्यायची आहे भाजी. हे बघा मस्त अशी भाजी झाली आहे. ते पाणी काढून फेकायचे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकूया तेल. या भाजीला कुठलेही मसाले लागत नाही, फक्त कांदा मिरची टाकली की भाजी तयार होते. आणि ही भाजी खूप पौष्टिक अशी भाजी आहे. हे बघा आपलं तेल छान तापायला आलं. यात फक्त आपण थोडे जिरे टाकूया. यात टाकूया आपण कांदा. याला छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. हे बघा आपला थोडा कांदा होत आलाय. आता टाकूया आपण हिरवी मिरची. याला पण छान होऊ देऊया. यात टाकूयात आपण चिली फ्लेक्स. एक छोटा चम्मच मी चिली फ्लेक्स घेतले आहे. मिरचीचा जाडसर असा कूट, यांनी चव फार छान लागते. याला 2 मिनिटे होऊ देऊया. हे बघा आपला कांदा छान शिजलाय. यात टाकूया आपण बिलकुल थोडी अशी हळद. पटकन बनणारी भाजी आहे आपली. तर गॅसचा पॉवर कमी करून देऊया. ही फुलं आपल्याला अशी खुल्ली करून टाकायची आहे. हे बघा आणि याला पलटून घेऊया मस्तपैकी. यात टाकूया आपण आता चवीनुसार मीठ. मस्त अशी भाजी लागते. याला कुठलेही रासायनिक खत नसल्यामुळे ही भाजी तुम्ही अवश्य खा. वर्षातून एकचदा हे भाजी मिळतात, तर जेवढ्या रानभाज्या खाता येईल तेवढ्या चांगलं आहे शरीरासाठी. बघा, आपली भाजी तयार झाली आहे. तिला आपण फक्त आता 2 मिनिटं मंद आचेवर शिजू देऊया. हे बघा, 2 मिनिटं झाली आहे. आपण झाकून बघूया. बघा, मस्त अशी वाफ आली आहे आपल्या भाजीला आणि आपली भाजी शिजून तयार झाली आहे. तर माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, aapl gao या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.